प्रत्येक गावखेड्यात पाणी पोहोचावं आणि लोकांची पाण्यासाठी सुरू असलेली वणवण थांबावी यासाठी शासनानं जलजीवन मिशन योजनेची संकल्पना राबवली. प्रत्येक घरात पिण्यायोग्य आणि दैनंदिन गरजेसाठी वापरायोग्य पाण्याचा नळ पोहोचवणं ही त्यामागील प्रमुख बाब होती. पण भारत देश म्हटलं की योजना आणि त्याची अंमलबजावणी या दोनही गोष्टींमध्ये जमीन अस्मानाचं अंतर बघायला मिळतं. कित्येक योजना कागदावर सर्वश्रेष्ठ असल्या तरी प्रत्यक्षात मात्र तितक्याच कुचकामी आणि निकृष्ट ठरतात. शासनाची जलजीवन मिशन योजना पुन्हा एकदा रद्दीमोल ठरलेली आहे. तुंगी गावात मागील वर्षी जलजीवन मिशनचं काम सुरू करण्यात आलं, पण तेव्हापासून ते आजवर हे काम अपूर्ण अवस्थेतच पडून आहे. जलजीवन मिशनच्या नावाखाली लाखो करोडो रुपयांची योजना मंजूर करून तुंगीमध्ये काम सुरू करण्यात आलं आणि नंतर त्या कामाला श्रद्धांजली देत ठेकेदार मात्र गायब झाला. मुळात योजना मंजूर असताना ठेकेदाराने काम का अर्धवट केलं? अधिकारी वर्गाचं ह्याकडे दुर्लक्ष का होत आहे? योजनेचे पैसे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या खिशात गेले आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत.
मी तुंगी गावचा रहिवासी श्री काळूराम हरी पारधी. आमच्या गावामध्ये मागच्या वर्षी जलजीवन मिशनचं काम फोडकाम झालेलं आहे, परंतु ते पाईपलाईन ते संबंधित ठेकेदारांनी टाकी वगैरे बांधलेली नाही आणि पाईपलाईन पण टाकी न बांधल्यामुळे पाईपलाईन पण गावामध्ये गेलेली नाही. त्याला काही बांधकाम वगैरे काहीच नसल्यामुळे गुरं, गावातली गुरं असतात ती पण पाण्यामध्ये कुठे पडू शकतात आणि ते नंतर ते पाणी सर्व खराब होऊन जाईल. गेल्या वर्षी हे काम सुरू केलेलं होतं, परंतु संबंधित ठेकेदार का काम करत नाही? तो बोलत होता की पुढच्या वर्षी हे काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू, पण ते काम त्यांनी काही अजून सुरू केलेलं नाही. तर संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती लक्ष टाकावं.
आता आमचं परिस्थिती अशी आहे, आम्हाला बायांची परिस्थिती अशी आहे, आम्हाला कपडे धुवायला पाणी नाही, का कपडे धुवायला जागा पण नाही. आम्ही कशी काय पाणी ओढतो, कशी राहतो? उद्या आमची काही झालं गेलं तर याची जबाबदारी कोण घेईल? हां, आम्ही एवढं करून आमच्या गावाला तुम्ही एवढी योजना आणून ती राबवत नाही आणि तुम्ही खोटं खोटं बोलता आणि काम कच्चं मुच्चं करताना निघून जाता. म्हणजे हे कामाची लुचकानी कोण, मग आम्हाला कसं कळन कोणी घेतले कोणी नाही? मग तो ठेकेदारांनी करावा तर चांगलं जबाबदारीने करावा ना. असं अर्धांगी टाकून गेल्यात. गेल्या वर्षी आम्हाला बोलतात का आम्ही तुमचं सगळं काम करू, तुम्हाला पाईपलाईन देऊ, आम्ही टाकी बांधून देऊ. मग आता ती टाकी कुठे गेली आणि ती पाईपलाईन गेली कुठं? त्या टायमाला तुम्ही बोललं काय नाही, आता करता काय?
प्रशासनानं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी दखल घेऊन तुंगी गावातील ह्या जलजीवन मिशनच्या योजनेला पूर्णत्वाला नेऊन गावातील लोकांना नवजीवन द्यावं, एवढीच एक मागणी.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.